जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेमधील पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. या लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे होणार आहेत पैसे जमा. हो, आता कोणत्या महिन्याचे पैसे जमा होणार व किती पैसे जमा होणार सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, कारण आपण असंच तुमच्यासाठी रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना मागच्या 8-10 दिवसामध्ये एक GR आला होता की त्यांना नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा होतील, परंतु अजून लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये एकही रुपया जमा झाला नाही. परंतु असे काही लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले पण आहेत. हो, आता काही लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. आता तुम्ही म्हणता 3000 रुपये कसे, तर मित्रांनो लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे म्हणजे 1500 रुपये प्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. असे त्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. हो, ते फक्त ठराविक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल आमचे कधी होतील, तर तुमचे पण उद्यापासून सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. हो, आता डिसेंबरचा GR आला होता, सांगितलं होते लाभार्थ्यांना आम्ही सर्व लाभार्थ्यांना पैसे देणार आहोत. आता तुम्हाला पैशाचे वाटप चालू होईल. आता मागच्या GRमध्ये काय सांगितलं होतं, सप्टेंबरच्या GRमध्ये तुम्हाला आता इथून पुढे डायरेक्ट DBT मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सरकारने पैसे टाकले की डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता उद्यापासून पैसे तुमचे येतील. बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे आलेले आहेत. आता काही लाभार्थ्यांना आले नाही, त्यांची काही अडचण असू शकते, त्यांची KYC झाली नसेल, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये आले नसतील. परंतु लाभार्थ्यांनी काळजी करू नका, तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.